किती दिवसापासून म्हणा लागले मी, हा? कट नाही करत.
अव आता माय ऐकून तर घेव तू, कशी डोकं खराब करू लागली फालतूची सकाळी राम पायऱ्यातनी.
काय म्हणलं काय म्हणलं? मी डोकं खराब करू लागली का तुमचं? हा, मी डोकं खराब करू लागली का? तुम्ही मस्त बाहेर हिंडता, हा? दिवसभर घरी मला राहावं लागते, हा? ते पुरं त्या कापसाला खाजवं लागलं माझ्यावाला. ते मला काही सांगू नका. आजच्या आज कापूस विकला तर बरं तुम्ही, नाही तर मी चालली घर सोडून.
हा म्हणजे लगे घर सोडून जायची ध- ध- धमकी द्यायला लागली बा तू. अहो, कशी हो तू समजून घे ना बायको. अहो भाव नाही ना कापसाले, कसा इकू मी तू सांग ना. भाव वा- भाव वाढन ते आपण विकू ना, काय गडबड आहे आता? जरासं अंग खाजवलं तर जरासं ऍडजस्टमेंट कर ना, मला मानून देतो ना तुला लावाले. जर गुता गीता आले असेल कुठं तर.
काय बोलायला लावता होता आगाऊ, उगाच माझा दिमाग खराब करायला लागले तुम्ही. पहिले डोकं तपून आहे तुम्ही. ते मला काही सांगू नका. पहिले कापूस आजच्या आज विकला तर बरं, नाही तर मी या घरातून चालली.
काय करावं काही समजत नाही लागलं भाऊ, भाव नाही ना बिचारे कापसाले हो. अहो, काय समजून घे ना जराशी. एक काम करू आपण, भाड्यानं राहू ना दुसरीकडं, तसं करू ना मग. ते कापूस राहू दे तिथंच, भाड्यानं राहू आपण जोपर्यंत कापसाले भाव येत नाही तोपर्यंत खोली करून कुठं.
तेवढा शोक आला असेल तर तुम्ही राहा जाऊन, मी नाही राहत. मी सांगा लागली तुम्हाला, कापूस घेऊन जा आत्ताच्या आत्ता, अं, गाडी पाहुणा कुठून नाही बिन आणि ते न- घेऊन जा ते कापूस. मी नाही राहत बसत भाड्या फाड्या कोणाच्या खोलीनं माझ्या घर का मला अन- अन-
<laughs> न- न- अव अटके तुला बोलता येत नाही तर कायले बोला लागली हो तू? अहो, थ- थ- समजून घेत जा ना तू, कायले उगाच द- डोकं तपा लागली तू बिन मायावाला. नाही ऐकत मी कापूस.
ठीक आहे ना मग, ठीक आहे ना. नका ऐकू. तुम्ही ऐकत नाही कापूस, नाही म्हणलं तुम्ही ठीक आहे. आता माझ्या जीवाचंच काही ना काही करतो. थांबा, रॉकेल कुठं आहे? रॉकेल कुठं आहे?
अहो आता रॉकेल बंद झालं ना हो, क- क- कशी पेटून घेशील मग?
आता तर लय दिमाग खराब झाला माझ्या. आता तर बोलूच नका तुम्ही आले. आता मी गाडीतलं पेट्रोल काढी कोणाच्या नाही तर चाकून माझ्या पोटात खुपसून घेईल. पण ते कापूस जर विकला नाही ना, मी माझ्या जीवाचं बरं वाईट करणार म्हणजे करणार ना. ऐकत नाही तुम्ही कापूस? कापूस तुम्ही थांबा आता तुमच्या बोलण्यावर, मी पाहता काय करतो.
अरे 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 बा, तसं काय करू नको रे बा बायको, तुला हात जोडून विनंती आहे बाबा, तसं काय करू नको. मा कपाळ कांदे आणशील बिचारे घर बसल्या गोटे आणशील मा गोटे घरावर. थांब थांब मी पाहतो बाहेर जाऊन, ए, न- न- माणसं पाहा लागन ना मले. ए, गाडी गिडी पाहतो मी, पाहतो ते पप्पू गिप्पू भेटत असेल तर इकतो बा आजच्या आज कापूस. ए, शांत होय, शांत होय जराशी.
जा बाहेर लवकर, माणसं पाहा, ते आजच्या आजच्या कापसाचं बरं वाईट करा, नाही तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करेन. आता सांगा लागले मी.
अरे बा चाललो ना, दम तर घेतो जा, शांत बस, दिमाग जरासा कंट्रोलमध्ये आहे जरासा. एवढं रागावणं चांगलं नाही पाहिजे जातीनं. कमाल झाली बा, हे मॅट करून सोडते बाई बाई.
जा लवकर.
असं चाललं ना हो, माय माझे खाली दिमाग खराब करतं. पाय ना मसाळ कशी झोपली सटाड. मजा आली का तिची बहीण. बाई बनलो असतं तर पुरलं असतं, मस्त घरचे कामं करा आणि घरच्या घरी राहा. हे माणूस जन्माला येऊन बहीण निर्रा बहीण ढोर राखाले उन्हा तानात बाहेर निघा लागते, लय येले बा माणसाचे.
मग घरचे काम तुम्ही करत जा ना, मी जातो ढोरं राखाले.
काय? अ- झोपलीच नव्हती का हो?
झोपलीच नव्हती का म्हणते मोठे, उगाच अगं बोलत राहते. बाईच्या मागे किती काम आहे तुम्हाला माहिती आहे का? सकाळी उठा लागते, राम पायऱ्या पासून धुणं भांडी काय जे नाही ते करावं लागते. मग नवऱ्यासाठी स्वयंपाक बनवा, त्याला डब्बा बनवून द्या, त्याच्यानंतर गौर निसरणं पाचणं, घरातले काम जे राहते शिल्लक ते दिवसभर करावं लागते आम्हाला. तुम्हाला काय नुसते ढोराच्या मागे जाता हे जे करता बस बसता नाही तर सावलीत जाऊन काय काम राहते तुम्हाला? ढोरे चालणं होत नाही का तुम्हाला?
ब- ब- बस होते ना, एवढं काय बोला लागते लगे? मी असंच म्हणलं ब- एक मनातली अ, अ, बोलून टाकलं मी, एवढं बोल लागते का लगे?
एवढं बोला लागते का लगे म्हणते. तुम्हाला माहिती आहे का मी कोण्या घरात आहे तर झोप लागते का मला? नारायण भाऊचा बैल चोरून नेला, माझ्या मनात एकच विचार यायला लागला की आपल्या म्हशी बाहेरच बांधून राहते बा आपले ढोरं नेले गेले चोरून तर किती आपस. आपल्याकडून तर घेणं होत नाही, ते नारायण भाऊले तरी घेणं होईल पण आपल्याकडून तर घेणं होत नाही.
हो बिचारे माय मनात त्याची विचार यायला लागला होता, म्हणून तर बहीण इथं बाता टाकून झोपा लागलो आपण रात्रंदिवस. काय करावं काही समजा नाही लागलं बा. आणि ते नारायण भाऊले तरी घेणं होते का बैल? ते नारायण भाऊ तर बिचारा बिमारच पडला, बैल नेला तर निघात नाही लागला घराच्या बाहेर. आता ते बैल सापडत नाही ना, किती पाहिलं त्यानं बिचाऱ्यानं सापडत नाही लागला. आणि ते बैल कुठं सापडणार आहे का? ते बैल नेला ते गेला आता.
नाही सापडणार नाही का हो? लयच खराब झालं बाई. पण मी काय म्हणतो ते दुसऱ्या बैलाला जोड पाहा नाही लागेल का मग आता? ते बैल रुगून पडला असं ना पुरा नाही एकटा बैल ते त्याच्या त्याला वाटत असेल ना मायाला सोबती कुठं गेला बा कुठं गेला बा नाही.
वा वाटत नसेल तर काय आता बहीण मला सांग ना तू, मी जर आलो नाही दोन दिवस तुला वाटणारच आहे ना काही ना काही, कुठं गेले बा कुठं विचारा पडशीलच ना, जेवण खाणं सोडून देशील तू. तसंच त्याचं झालं बिचाऱ्याचं, जेवण खाऊन सोडून दिलं त्यानं, चाराच खाणायला लागला ते बैल एकदम अं, झरणी पडल्यासारखा झाला.
सांग मग.
रामलाल.
आता हे बेवळं काय आलं इथं?
अरे बाप रे वहिनी, आज झोपा सुरू आहे वाटते नाही, मस्त आराम करायला लागल्या तुम्ही तर भाजीवर. बाप रे बाप, दोघे जण अलग अलग बाजार टाकून बसले.
अबे तो काय बोलते बे तू बे? अक्कल आहे की नाही बे तुला काय गोविंद्या हे मागायला का?
असं काय बोललो बा मी गलत?
अरे ये पुष्प्या गोविंद्या कसं काय येणं केलं रे बा, कसं काय रस्ता भटकले आज तुम्ही इकडं? अरे काही नाही आलो होतो आता, अं, बाजा घेता टाकून इकडं झाले म्हणते तुम्ही सगळं पसारा गुंडाळून. चला बुवा आता रामलालकडे भेटगीट घ्याले या म्हणलं, अंगिंग टाकणं होती तर बाजा टाकून आहेच म्हणते, तर आता बसासाठी ठिकाणा पाहत होतो तर चला बा तू या तिकडे चालला जा वावरात नाही म्हणून आलो होतो.
हम्म याच्यासाठी टाकल्या होत्या ना बाबा म्या.
चुप राय बा, जाय तिकडे जाऊन बस त्या बाजीवर, उठ.
नाही खाय
पुष्पा, अरे माझ्यासाठी जागा दे बे, सलग ना जरा तिकडे का एकटाच बसला मस्त.
पाहिजा गातावर बसू नका, टाकसन मायाला बाजीचे ठाई मोडून.
ते मजाक करायची सवय आहे तिले, तुझी वहिनी माहित नाही कशी आहे तर. ए बस रे गोविंदा ये बस.
नाही मला माहित आहे वहिनीचा स्वभाव मजाकी आहे म्हणून मी काय असं मनाला लागून घेत नाही, मी बसणारच आहो. मला माहित आहे ना माझ्या वजन काही नाही ते तुटत फुटत नाही, ते बाकीचे ठावे की बरोबर बसतो मी. वहिनी तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
हा तसे बेसन आहे ना.
हा.
मी मी उ- उभाच राहतो, मी उभाच राहतो बा मी. हा काय राजा सल्लू भैया, तू काय राजा तरीच का तू गावाच्या बाहेर पळतले का? कुठं जाऊन बसतो बे तू? तुला माहित आहे काय झालं तर? अरे क्या वर बुवा, क्या वर बुवा म्हणते. अरे आपल्या नारायण काकाचा बैल चोरून नेला म्हणलं, कोण होय तर पताच नाही लागला कोण नेला तर, लय पाहिलं सापडलाच नाही. आता आपल्या नारायण भाऊचा एकच बैल राहिला बिचारा, रुंगू रुंगू राहायला लागला, ते दुसरा बैल नेला तर त्याचं मन नसन लागत, चारा गिरा काही खात नाही, ते बिमार पडल्यासारखा झाला, ते झोरणी पडल्यासारखा ते बैल दुसरा. क्या बात कर रहा बे? अबे नारायण काका का बैल चोरी गया क्या? कैसे बे, कैसे कैसे क्या गया वो? अबे तो कैसे वाल्या, अबे ते वावरात राहते नारायण काकाचे बैल बांधून, माहित नाही का तुले? आणि कोणाची तरी पायनीवर नजर पडली असेल त्याच्या, नेला लेका ना बैल, एकच नेला दोन पैकी. आता तू समजू शकतो मग, आता दोन बैल काऊन नाही नेले, एकच काऊन नेला, आणि ते बी मस्त तगडा बैल नेला, कटाईवर गेला ते बैल. माहित नाही का लोक कसे आहे आता चोट्टे. अरे रे रे बहुत गलत हुआ लेकिन पप्पू ये नहीं. और नारायण काका की हालत कैसी है रे फिर? नारायण काका तर राजा शॉक मध्येच गेले बे. पहिले का दोन वर्ष अगोदर एक बैल नेला आणि चोरून, माहित नाही का? पण त्याच्याच त्या चांगल्या माणसाचेच बैल नेते राजा चोरून, मजाक नाही. ते चोट्टा जर सापडला ना पप्पू भैया, असा कुताडून त्याला मळमळच करून ठेवल्या गाले.
बरं झालं पोरं तरी भेटले इथंच, विचारतो येईल.
हाँ लेकिन मालूम तो चलने को होना ना बैल किसने लेके गया तो उसके बाद वो मारने का बात आएगी, बैल उसका टेंशन मत ले तू, मैं उसको बराबर ठिकाने लगा देता.
अरे कोणाला ठिकाण्यावर लावतो रे बुवा, कोणाच्या काटा करायच्या फिकरीत आहे बुवा दोन दोघं होय.
आलं पाटील बुडग.
हा कोणाची गोष्ट सुरू आहे रे?
अरे आता नारायण काकाची गोष्ट सुरू आहे, ते बैल चोरून नाही नेला का, बस ते चोर सापडला म्हणलं त्याला लावतो ठिकाण्यावर बरोबर, लेका डब्बल बिनाचे धंदेच करणार नाही, या विषयावर चर्चा सुरू होती आमची. तर म्हणतात तू टपकला कबामध्ये हड्डी.
तू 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 जरा पप्पू जरा शिल्लक कमी बोलत जाय, आगाऊ बोलत नको जाऊ. अ, बरं ते जाऊ दे, ते जरासा आपला कापूस न्यायचा होता गाडीत भरून, तर म्हणलं चालता का? ते ते तुझ्या बाजीनं लय कटकट लावली रे, कापूस न्या कापूस न्या करून, भाव नाही राजा, मजबुरी निकाचं काम पडा लागलं. तर चालता का मग ते? हा ट्रॅक्टर पाय तुम्ही तो त्या अं, याच्या जग ज- ज- जगण्याच्या येतात हा, तुम्ही जरासं भरा गिराले चला जराशी. हा नेऊ तेवढा कापूस आपण आहे का, जास्त नाही, पस्तीस क्विंटल आहे.
हा, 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 नाही नाही अं, मी नाही येत रे बा, म्हणलं भल्ला कटा येते ते कापूस दाबाचा आणि ते हे करायचा ते न- न- म- म- दुसरे पा माणसं, मी नाही येत.
अरे आहेच काय पस्तीस क्विंटल आहे. आणि तुम्हाला एक काम करा ना, तुम्ही फक्त भरून देता हे जगण्याच्या येतात ट्रॅक्टर आहे तेलेच म्हणतो मी, तुम्ही वरच्यावर दाबा बा तिथच्या तिथं. हा? अरे तेवढं तर करा राजे हो.
ए पप्पू चल ना बे, जाएंगे ना. हा, नाही का प- सल्लू भैया याच्या कामाला झालं नाही पुढे जागे, पैसे देत नाही ना, माहित नाही का चिंगूस वानाचा बुडगा आहे.
तू हे कधी पैसे दिले नाही रे मी टकले? हा चिंगूस वानाचा चिंगूस वानाचा करतले का, बोलायला लावतले का? चाल नगद पैसे देतो मी.
आता नगद देशील पण एवढीच देशील ते माहित नाही मला. माझ्या भाव एकदम ताणून आहे भराचे. तुला सांगतो आपल्याला जे भाव असून त्या भावात आ- त्या भावापेक्षा आपल्याला अन पन्नास रुपये जास्तच पाहिजे. जमते का? तर ते येतो.
हे लई दिसायला लागलेलं का तुम्ही आता भरा तर लागतेच. हा चाल चाल मग चाल चाल, मी जास्त करू नको, देतो पन्नास रुपये वाढून चाल.
आता काय ट्रॅक्टर तर पाय का मला चाल म्हणता आधी तिथं नेऊन बसवतो घरी. काय जगण्याच्या इथे आता ट्रॅक्टर हजर आहे का पाय का गेले तिथं नागरटीवर ते पाय ना पहिले. अरे तो पाटील बाजू जगण्याच्या त्या बस स्टॉप पे मिलेंगे तुमको, क्योंकि अभी जो ट्रैक्टर धोने के लिए गए थे वो न- नाले पे, अभी वो आते होंगे, जाओ बस स्टॉप पे मिलेंगे वो, जल्दी से जाओ.
बस स्टॉपवर भेटेल म्हणता का? बरोबर जा तुम्ही हा. अ, पण तुम्ही तयारीत राहा, जेवण खाण केलं नसून करून घ्या आणि चला व्हा लवकर घराकडे, मी येतो लगेच ते जा ट्रॅक्टर घेऊन मागं.
चाल मग सल्लू भैया जेवला नसेल तर जेवण करून ये लवकर. हा चल.
अरे अबे जगण्या थांब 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 थांब. हे हे पाटील बुडगस होय ना, इथं काय करायला लागलं बस स्टॉप? आला असेल बाया पाहिलेल्या का मोठा बदमाश आहे ना हे.
हे का काही बोलता का बे? तसं नाही आहे पाटील आबाजी, अरे नको बोलू फालतू जा.
थांब का ओय बुड्या, इथं काय करायला लागला तू रे, ओय?
अरे बरं झाले आले वाटते तुम्ही, मी तिकडं पाहा लागलो, समोरच आले तुम्ही डायरेक्ट. अरे बाबा तुमचीच वाट पाहा लागलो मी मगापासून. अरे आपल्याला ट्रॅक्टर पाहिजे होता ना, ते कापूस न्यायचा होता ना घरचा.
अरे वा लेका जगण्या भाडं आलं लेका आपल्याला नाही. हो हो लेका, अ, काय म्हणला कापूस न्या दादा, आजच न्यायचा आहे का मग?
अरे हो ना बा, आजच न्यायचा होय ना, म्हणून तो वाट पाहा लागलो तुमची. बस चालता का मग?
वा वा चालत नाही तर काय, तुम्ही मला आणि या नाही असं कधी झालं का पाटील आबाजी? चाल ना, पण भरते कोण कापूस?
ते त्याचं टेन्शन नको घेऊ, कापूस भराले ते पप्पून सल्लू भया येते. तुम्ही तुम्ही फक्त दाबजा वर तर ट्रॅक्टरवर, त्याचे पैसे देतो लागस तुम्ही अलग तुम्हाला. पस्तीस क्विंटल कापूस आहे आपला, हा रप रप भरून टाकून घेऊन जाऊ मार्केटमध्ये.
आता त्याचे पैसे द्यायला लागेल काय, फुकटात दाबून देणार आमच्या कापूस? काय बोलतो राजा तू पाटील आबाजी? बस चाल चाल लवकर मग, बस ट्रॅक्टरवर बसतो का येतो पैदल?
अबे तर पहिले ट्रॅली तर लावून आणा त्याले का मग नुसता मुंडात घेऊन चालता माझ्या घरी. हा राजे हो तुम्ही, आणि तुमच्यासोबत आलं तर मग ट्रॅली लावत बसता तुम्ही. नाही नाही मी जातो माझ्या आलो मग इकडून पैदल शॉर्टकटनं, तुम्ही जा लवकर ट्रॅली लावून आणा जा.
बरं नाही बसत मग नको बसू, चाल होय साईडला होय नाही तीन उडून.
अबे तर साईडले धाव ना मोठा सांगा लागला दिन उडून म्हणतो, जाय लवकर.
हा साईडला आहे म्हणतो तर मग काय अजून दूर जाऊन पळायला तुला खरोखरच उडून देते, फाटली ते नाही सांगितलं आता फट्टू चिंकू सोनाचं. <laughs> नाही घरी येतो आम्ही लवकर ट्रॉली घेऊन. आणि पप्पू भैयाला ते सोलू भैयाला घेऊन तिथे लवकर.
काय आगाव झाले बे तुम्ही.
त्यासारखं.
बापरे, या झाडाला गुलाबी गुलाबी फुलं लागले, पण एवढे एवढेच आहे, पण मोठे पाहिजे होते जरासे. तर मित्रांनो, मी कोण आहे तुम्हाला माहितच आहे, मी हा घुंगलू. तर घुंगलू आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसला नसेल, पण उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दिसणार आहे, कारण आ- या व्हिडिओचा उर्वरित भाग उद्या येणार आहे, तर तो नक्की बघावा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा आणि शेअर करत चला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.